सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ ज्येष्ठ नेते नरसय्या आडम मास्तर यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर सभा पार पडली आहे.
जागतिक कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ कुंभारी येथील गोदुताई विडी घरकुलमधील सिंहगर्जना चौकात ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर सभा घेण्यात आली. या प्रसंगी आडम मास्तर यांनी आपले प्रखर विचार मांडले.
हमारे पास कुछ नहीं, चंदा भी नहीं, धंधा भी नहीं, हमारे पास मेहनत है. हम ईमानदारी से तुम्हारी मेहनत करते हैं. इससे तो सब लोगों का आज इतने हजारों लोग आए हैं. మీ అందరినీ అభినందన చేస్తా, सगळ्यांचं अभिनंदन करतो. सब लोगों का शुक्रगुजार कर मध्ये ఇప్పుడు ప్రణీతి తారీఖు సాత్ తారీఖు చేది నిశాణి అందరికీ కబూలు ఉన్నదా? కబూలు ఉంటే అందరు చేతుల మీద లేవట్టు. ఖుల్లా ఖుల్లా నికాల్. చార్ మహినే అయినాక నీళ్ళు నిలబడతా. అప్పుడు ఇంటికి పది రూపాయలు పడుతుందమ్మో.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपमुक्त, भ्रष्टाचारमुक्त भारत घडवण्यासाठी आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी मला प्रचंड मतांनी विजयी करा, असं आवाहन आमदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केलं.
आणि त्यांनी या देशासाठी बलिदान दिलं. आम्ही अनेक वर्षापासून सगळे एकत्रित राहतो, सगळे सण साजरे करतो आणि हे बीजेपीचे पापी लोक त्यांनी आपल्या देशाला कीड लावली आहे. कृपया ही कीड सोलापूर पर्यंत पोहोचू देऊ नका. हे आपल्या हातात आहे आणि म्हणून आपल्याला काम पाहिजे, काम झालं पाहिजे, सोलापूरचा विकास झाला पाहिजे. पण बीजेपी सोलापूरच्या विकासाबद्दल काहीच बोलत नाहीये, विकासाबद्दल बोलत नाही आणि आमच्यामध्ये धर्म जात पात मध्ये तेढ निर्माण करता. ह्यांची किती विकृत मानसिकता आहे की महिलांवर अत्याचार करणाऱ्या लोकांना म्हणतात त्यांच्या पाठीशी राहा. किती विकृत मानसिकता आहे. हे ना, हे सुसंस्कृत लोकच नाही आहेत. आणि त्यांच्या हातात जर पुन्हा एकदा आपलं सोलापूर गेलं तर आपल्या आया बहिणींना पण धोका आहे. म्हणून काँग्रेस आणि महाविकास आघाडीची गरज आहे.
दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माकपचे जिल्हा secretary advocate M H Shaikh, माजी महापौर महेश कोठे यांनी सभेला संबोधित केलं. या सभेला माजी नगरसेविका कामिनी आडम, माकप राज्य कमिटी सदस्या नलिनी कलबुर्गी, नसीमा शेख, सिद्धप्पा कलशेट्टी, सुनंदा बल्ला, फातिमा बेग, शकुंतला पाणीभाते, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर संजय हेमगड्डी, बिपिन कर्जाळे, गोदुताई परुळेकर गृहनिर्माण संस्थेचे सचिव विल्यम ससाणे, वसीम मुल्ला आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक युसुफ शेख मेजर यांनी, सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं.